Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. प्राचीन इजिप्तचे साहस, ममी, फेरो आणि पिरॅमिडवर 52 प्रश्नांसाठी तयार व्हा. मजेत सामील व्हा, लाईक आणि सबस्क्राईब करा. प्राचीन इजिप्तचा शासक कोण होता? एक अध्यक्ष, एक सरदार किंवा एक फेरो? आणि उत्तर म्हणजे एक फेरो. कोणत्या प्राण्याला विशेष पवित्र पाळीव प्राणी मानले जात होते? कुत्रा, घोडा किंवा मांजर? मांजर बरोबर. एका ममीला दोन हाताचे आणि दोन पायाचे वेष्टन आहेत. एकूण किती वेष्टन? 3, 5 किंवा 4? 4 हे आहे. इजिप्शियन लोक कोणत्या विशेष चित्रलिपीचा वापर करत होते? हायरोग्लिफ्स, इमोजी किंवा वर्णमाला? उत्तर आहे हायरोग्लिफ्स. ममीच्या विशेष अवयवांच्या बरण्यांना काय म्हटले जायचे? खजिन्याच्या पेट्या, कॅनोपिक बरण्या किंवा कुकी बरण्या? कॅनोपिक बरण्या उत्तम. विशेष लेखक आणि नोंदी ठेवणारे कोण होते? शिक्षक, ग्रंथपाल किंवा लेखक, स्क्राईब? लेखक, स्क्राईब, अगदी बरोबर. एक कारागीर 10 ब्लॉक रचतो, पण 3 घसरतात. किती शिल्लक राहिले? 7, 13 किंवा 5? हो, ते 7 होते. कोणती लांब नदी इजिप्तची जीवनरेखा होती? नाईल नदी, ॲमेझॉन नदी किंवा मोठा महासागर? नाईल नदी ला जवाब. कोणता विशेष भुंगा चांगल्या नशिबाचे प्रतीक होता? लेडीबग, स्कॅरॅब भुंगा किंवा काजवा? आणि उत्तर म्हणजे स्कॅरॅब भुंगा.
कोणत्या रोपाला सपाट करून एक प्रकारचा कागद बनवला जात होता? झाडाची साल, पपायरस किंवा मोठी पाने? पपायरस. छान. ग्रेट स्फिंक्सचे शरीर कोणत्या प्राण्याचे आहे? एक सिंह, एक घोडा किंवा एक उंट? आणि ते होते एक सिंह. एक फेरो 10व्या वर्षी राज्य करू लागतो. तो 20 वर्षे राज्य करतो. आता त्याचे वय किती? 30 वर्षे, 20 वर्षे किंवा 10 वर्षे? 30 वर्षे, बरोबर. फेरोंसाठी कोणत्या मोठ्या त्रिकोणी कबरी बांधल्या होत्या? किल्ले, गगनचुंबी इमारती किंवा पिरॅमिड? आणि उत्तर म्हणजे पिरॅमिड. महत्वाचा सूर्यदेव कोण होता? अनुबिस, रा किंवा ओसिरिस? हो, ते रा होते. एक खूप प्रसिद्ध मुलगा राजा कोण होता? क्लिओपात्रा, रॅमसेस किंवा तुतनखामून? तुतनखामून हे आहे. ममीच्या आत कोणता अवयव ठेवला जात असे? मेंदू, हृदय किंवा पोट? हृदय. अविश्वसनीय. एक बोट 5 मैल जाते आणि 5 मैल परत येते. एकूण प्रवास 5 मैल, 0 मैल किंवा 10 मैल? 10 मैल, बरोबर. ममीसाठी आकर्षक दगडाची शवपेटी कोणती होती? खजिन्याची पेटी, सार्कोफॅगस किंवा पिरॅमिड बॉक्स? सार्कोफॅगस. छान. फेरोच्या पट्टेदार शिरोवस्त्राला काय म्हटले जात असे? मुकुट, नेमेस किंवा टर्बन? ते आहे नेमेस.
शोधकाला तीन खोल्या सापडल्या, प्रत्येकात चार खजिने. एकूण खजिने? 12 खजिने, सात खजिने किंवा तीन खजिने? अंदाज बरोबर आला, ते आहे 12 खजिने. फेरो अनेकदा त्यांच्या हनुवटीवर काय घालायचे? खोटी दाढी, सोन्याची साखळी किंवा रंगवलेल्या रेषा? खोटी दाढी उत्तम. प्राचीन इजिप्शियन कोणता लोकप्रिय बोर्ड गेम खेळत असत? चेकर्स, पिरॅमिड ब्लॉक्स किंवा सेनेट? सेनेट उत्तम. पिरॅमिडला 12 दगड लागतात, आठ ठेवले आहेत. आणखी किती लागतील? चार दगड, 20 दगड किंवा आठ दगड? हो, ते चार दगड होते. फेरोचा सर्वात महत्वाचा मदतनीस कोण होता? वजीर, शेतकरी किंवा रक्षक? उत्तर वजीर. कोल्ह्याच्या डोक्याचा ममींचा देव कोण होता? हॉरस, अनुबिस किंवा रा? ते आहे अनुबिस. ममीच्या हृदयावर कोणता ताईत ठेवला जात असे? ताईत, हार किंवा सोन्याचे नाणे? ताईत. छान. प्राचीन इजिप्शियन मधमाशा कोणता गोड पदार्थ बनवत असत? चॉकलेट, साखरेचे क्यूब्स किंवा मध? आणि ते होते मध. एका लेखकाकडे 10 स्क्रोल आहेत आणि तो चारवर लिहितो. किती रिकामे आहेत? 10, चार किंवा सहा? ते आहे सहा. इजिप्शियन लोक त्यांच्या डोळ्यांभोवती कोणता गडद मेकअप लावत असत? चिखल, बेरीचा रस किंवा कोहल? बरोबर उत्तर कोहल.
वळलेल्या क्रॉससारखे दिसणारे जीवनाचे प्रतीक कोणते होते? पिरॅमिड, अंख किंवा होरसचा डोळा? आणि ते होते अंख. अनेक मंदिरे बांधणारी प्रसिद्ध महिला फॅरो कोण होती? नेफेरेटिटी, हॅटशेप्सॉट किंवा क्लिओपात्रा? ते आहे हॅटशेप्सट. तीन शाही बोटींमध्ये प्रत्येकी 5 वल्हवणारे आहेत. एकूण किती वल्हवणारे आहेत? 8, 15 किंवा 35? 15 बरोबर. कोणता उंच चार बाजू असलेला दगडाचा स्तंभ आकाशाकडे निर्देश करत असे? पुतळा, पिरॅमिड किंवा ओबिलिस्क? ओबिलिस्क बरोबर. नाईल नदीतून प्रवास करणे कोणत्या गोंगाटाच्या खडकाळ धबधब्यांमुळे अवघड झाले? धबधबे, मोतीबिंदू किंवा भोवरे? मोतीबिंदू वा. मेंदू काढण्यासाठी कोणता लांब हुक वापरला जात असे? एक धातूचा हुक, एक जादूचा चमचा किंवा एक पिसांचा पंखा? उत्तर एक धातूचा हुक. मांजरी आणि संगीताची शक्तिशाली देवी कोण होती? क्लिओपात्रा, नेफर एटेटी किंवा बास्टेट? बास्टेट. तुम्ही जिंकलात. मृत्यूनंतरच्या जीवनासाठी असलेल्या मंत्रांच्या पुस्तकाचे नाव काय होते? पिरॅमिड ग्रंथ, फॅरोची डायरी किंवा मृतांचे पुस्तक? बरोबर उत्तर मृतांचे पुस्तक. बहुतेक इजिप्शियन पुरुष कोणता साधा पांढरा लिनेनचा स्कर्ट घालत असत? शेंटी, टोगा किंवा ट्युनिक? ते आहे शेंटी. कोणत्या शेतीच्या अवजाराने बादलीचा वापर करून नाईल नदीतून पाणी उचलले? पाण्याची चाक, चाळणी किंवा शदूफ? शदूफ. छान.
बहुतेक इजिप्शियन घरे कशापासून बनलेली होती? मोठे दगड, मातीच्या विटा किंवा लाकडी ओंडके? मातीच्या विटा. वा. एक कामगार दोन दगड आणि आणखी तीन दगड उचलतो. एकूण किती? दोन, तीन किंवा पाच? पाच बरोबर. कोणत्या महाकाय वाळवंटाने प्राचीन इजिप्तचे संरक्षण केले? गोबी, सहारा किंवा आर्क्टिक? सहारा. छान. मृत्यूनंतरच्या जीवनात हृदय कशाच्या विरुद्ध तोलले जात असे? एक सोन्याचे नाणे, एक दगड किंवा एक पीस? आणि ते होते एक पीस. एका पिरॅमिडला चार बाजू असतात. दोन पिरॅमिड्सवर किती बाजू असतील? चार, आठ किंवा सहा? बरोबर उत्तर आठ. इजिप्शियन लोक कोणती कठीण वस्तू उशी म्हणून वापरत? एक घडी केलेली चटई, एक वाळूची पिशवी किंवा एक हेडरेस्ट? एक हेडरेस्ट. तुम्ही जिंकलात. पुढच्या वेळेपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबा.